मिरज येथील युवा अभियंता सुदन जाधव याने आपल्या घरातील गणपतीसमोर महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी करवीर निवासी श्री महालक्ष्मी, तुळजाभवानी आणि माहूरगडची रेणुका या आदिमायेचा देखावा साकारला आहे. थर्माकोल आणि पुठ्ठ्यांच्या माध्यमातून काल्पनिक मंदिर बनवून या मूर्ती विराजित करण्यात आल्या आहेत. आकर्षक नक्षीदार व कोरीव मंदिर आणि हुबेहूब दिसणाऱ्या देवींच्या मूर्त्यांमुळे हा देखावा लक्षवेधी ठरला आहे. ब्राह्मणपुरीतील खाडीलकर बोळ येथे राहणारा सुदन जाधव हा प्रत्येक वर्षी गणेशोत्सव काळात आपल्या कल्पकतेतून नाविन्यपूर्ण देखावे साकार करत असतो. सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक आणि ऐतिहासिक विषयावर त्याने अनेक देखावे साकारले आहेत. मागील 2 वर्षात त्याने छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातील 12 बलुतेदार आणि शिवरायांचे अपरिचित शिलेदार या विषयावर ऐतिहासिक देखावा साकारला होता. तर मागील वर्षी 12 ज्योतिर्लिंग देखावा साकारून एकाच वेळी 12ही शिवलिंगाचे दर्शन घडवले होते. पौराणिक कथांच्या आधारे देशभरात आदिमाया आदिशक्तीचे एकूण 51 शक्तिपीठे आहेत. यापैकी संतांची भूमी समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात एकूण 3.5 शक्तिपीठांचा समावेश आहे. यामध्ये कोल्हापूरची करवीर निवासी श्री महालक्ष्मी देवी, तुळजापूरची तुळजाभवानी देवी आणि माहूरगडची रेणुका या 3 देवींचे शक्तिपीठे आहेत. तर वणीची रेणुका हे अर्धशक्तिपीठ मानले जाते. सुदन जाधव याने महाराष्ट्रातील 3 शक्तिपीठे आपल्या घरगुती गणेश देखाव्यात साकारली आहेत. सुदन याने सदर देखावा बनवण्यासाठी आपल्या ऑफिसच्या कामातून वेळात वेळ काढून सुमारे 2 महिने सतत परिश्रम घेतले. इंटरनेटवर सर्व शक्ती स्थळांचे महात्म्य जाणून घेतले. मूर्तिकलेचा अभ्यास करून घरात देवींच्या मूर्ती बनवल्या. कागदी पुठ्ठे आणि थर्माकोलचा वापर करून काल्पनिक मंदिर बनवले. या मंदिरात तीनही शक्तिपीठांच्या देवी आणि मध्यभागात गणेशाची प्रतिष्ठापना केली आहे. या प्रतिकृती घरातील गणपतीसमोर मांडून त्यावर आकर्षक विद्युत रोषणाई केली. सदरचा देखावा गणेश भक्तांचे लक्ष वेधून घेत आहे. हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी होताना दिसत आहे. आजवर अनेक मंडळे व घरगुती गणपती देखाव्यात विविध विषय हाताळले गेले. मात्र महाराष्ट्रातील तीनही शक्तिपीठे गणेश देखाव्यातून साकारले गेल्याने एकाच वेळी तीनही देवींचे दर्शन घेण्याची संधी भाविकांना मिळाली आहे. सुदन याच्या कल्पकतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्ते, मी सुदन जाधव, राहणार खाडीलकर गल्ली, ब्राह्मणपुरी, मिरज. दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव साजरा करत असताना आम्ही अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत 3.5 शक्तिपीठापैकी 3 शक्तिपीठ देखावा दर्शन सादर केलं आहे. त्या 3.5 शक्तिपीठापैकी 3 शक्तिपीठ आम्ही ह्या देखाव्यामध्ये दर्शनसाठी दाखवण्यात आलेले आहे. त्या 3 शक्तिपीठामध्ये पहिले शक्तिपीठ असणारे महालक्ष्मी कोल्हापूरची अंबाबाई, दुसरं शक्तिपीठ असणारं तुळजापूरची तुळजाभवानी आणि तिसरं शक्तिपीठ आहे ते माहूरगडची रेणुका. हे 3 शक्तिपीठ दर्शन देखावा दाखवण्यात आलेला आहे. आणि हा देखावा सादर करत असताना आम्ही मंदिरामध्ये असणारी मूर्तीची हुबेहूब कलाकृती किंवा त्यांना नेसवण्यात येणारी साडी किंवा त्याच्यावर असणारे दागिने याचा पुरेपूर अभ्यास करून त्याप्रमाणे दाखवण्याचा प्रयत्न, थोडाफार प्रयत्न गणेशोत्सव सादर करत असताना आम्ही केलेला आहे. तो सादर करत असताना आम्हाला मंडपासाठी आम्ही दगडी पारा, त्यानंतर त्यावर असणारे लाकडी खांब यासाठी आम्ही थोडे कलर चेंज केलेले आहेत, लाकडाचा कलर, दगडी कलर याचा वापर केलेला आहे आणि कलाकृती सादर करत असताना थर्माकोलचा वापर आणि त्यामध्ये असणारी महालक्ष्मी मूर्ती ही कच्ची स्वरूपात आणून त्याला कलर काम करून त्यामध्ये साडी नेसण्यात आलेली आहे, दागिनेचा अलंकार देण्यात आलेला आहे, कलर काम सगळं घरात करण्यात आलेलं आहे. त्यानंतर असणारी तुळजाभवानी मूर्ती ही पूर्णतः थर्माकोलपासून घरात बनवण्यात आलेली आहे. असणारे दागिने, अलंकार हे घरात तयार करून त्याला सजवण्यात आलेले आहे. सेम रेणुका जी आहे, रेणुका माता माहूरगडची, त्याला पण घरात बनवण्यात आलेलं आहे पूर्णतः थर्माकोलपासून. याप्रमाणेच गतवर्षीप्रमाणे गतवर्षी आम्ही गणेशोत्सव साजरा करत असताना कोविड काळामध्ये 12 बलुतदार यांचा होणारा प्रॉब्लेम दाखवण्यात आला होता. त्यानंतर शिवरायांचे शिलेदार हा दाखवण्यात आला त्यानंतर, आणि मागच्या वर्षी 12 ज्योतिर्लिंग देखावा सादर करण्यात आला होता. तसेच यंदा यावर्षी सादर करत असताना 3 शक्तिपीठ दर्शन देखावा सादर करत आला.